आई, आज काय बनवतेस?
आज मी गव्हाच्या पिठाचे लाडू बनवणार आहे. त्याच्यासाठी मी खोबरं घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट कापून घेतलेले आहे, हे मगज बी घेतलेले आहे, डिंक घेतलेला आहे, खारीक घेतले, गूळ घेतलेला आणि गव्हाचं पीठ आणि तूप.
मगजबी.
एवढ्या साहित्यापासून आपण लाडू बनवणार आहे. कारण पाऊस येते, दुसरं काही आणायला हे नाही, म्हणून मी एवढ्या साहित्यापासूनच मी लाडू बनवणार आहे.
हं.
आधी मी खोबरं भाजून घेणार, असंच भाजून घ्यायचं खोबरं,
लालसर.
लालसर भाजून घ्यायचं आहे, त्याच्यात तूप नाही काही नाही टाकायचं आहे. आता आपलं हे खोबरं लालसर भाजून झालेलं आहे. हो, हे दोन चमचे तूप टाकते, दोन च चमचे मी तूप टाकलेले आहे. आता खारीक भाजून घेते, असं कडक करून घेते, म्हणजे ते नरम झालेली आहे. आता हे पण भाजून झालेलं आहे आपलं. आता दोन तीन चमचे मी तूप टाकते याच्यात आणि हा डिंक आहे हा तळून घेणार आहे. आपले हे डिंक बी तळून झालेला आहे.
डिंक.
हां, पदार्थांचा असा वास येते, एकदम मस्त वास येते, घमघमाट. हे दोघं आहे ना थोडं जाडसर दळून घेणार आहे मिक्सरला.
मिक्सरला.
हां त्याचं हां आता मी हे ड्रायफ्रूट आहे ना हे थोडं भाजून घेणार याच्यात.
बरं.
तुपात एक चमचा तूप टाकलेलं आहे ना त्याच्यात हे भाजून घेणार आहे. आता हे ड्रायफ्रूट पण भाजून झालेले आहे आपले. तूप टाकलेलं आहे, आपलं प्युअर तूप आहे, घरा घरी बनवलेलं तूप आहे, मी त्याच्यात बनवते मी. आता हे अर्धा किलो मी पीठ घेतलेलं आहे. आता मी हे पीठ आहे ना सा लालसर भाजून घेणार आहे, चांगलं खर. आता या पिठाला आहे ना गिठोळी नाही पडली पाहिजे, एकदम प्लेन असं हे भाजून घ्यायचं याला. डिंक आणि खारीक असं जाडसर मी मिक्सरला दळून घेतलेलं आहे.
खजूर.
आता मी हे दोन चमचे तूप टाकते याच्यात. आता गुळ गुळ आहे ना मी विरघळून घेणार आहे. आता
तुपामध्ये.
तुपामध्ये विरघळून घेणार याला. आता हा गुळाचा पाक झालेला आहे आपला. आता ही कढई पण आपली गरम आहे, त्याच्यात मी टाकते गुळाचा पाक पिठात टाकून घेते. हे खोबरं मगज बी एकत्र सगळं करून घेतलं आणि हे खारीक आणि डिंक हे सगळं एकत्र करून मी पिठात टाकणार.
हं.
आता आपण हे विलायची पावडर टाकून घेऊ आणि एकत्र करून घेऊ सगळं. एकदम मस्त वास आलेलं आहे, घमघमाट. प्युअर तुपाचे लाडू बनवते आमच्या घरी. गार झाल्यावर आपण हे लाडू बनवू. हं. आता गरम आहे हे पीठ, गार झालेलं आहे, थोडं कोमट आहे, पण आता मी लाडू बांधायला घेते. तुम्हाला जर कोरडं वाटायला लागलं, थोडं तूप गरम करायचं आणि टाकायचं. प्रकारे आपले हे गव्हाच्या पिठाचे लाडू तयार झालेले आहे. तुम्ही बी करून बघायचं आणि खाऊन बघायचं आणि माझ्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करायचं आणि लाईक पण करत जा. धन्यवाद.